एकच म्हणणं आहे की एका इकडे पक्षाची जे वाटचाल असते, मी बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता आहो. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. मी अक्षय गवळी फायनल झालेला आहे, परंतु पाणी कुठं मुरलं, मी याचा शोध घेऊन राहिलो, वेळेवर नाकारल्या गेलो. तो जो प्रभाग आहे हा भाजप प्रणित प्रभाग आहे, तिथून मी लढलो. माझ्यासोबत ना नेता होता कोणता, ना माणसं होते, माझ्या सहकाऱ्यांच्या भरोश्यावर आणि मी एक वैयक्तिक म्हणून निवडणूक लढलो. नावासमोर नगरसेवक पाटील लागणार नाही तिथपर्यंत मी चप्पल घालणार नाही. तेव्हापासून दीड महिन्यापासून मी या चप्पल घालून नेरलो, अनवाणी पायाने मी फिरून राहिलो. कार्यकर्त्याचं दुःख काय ते पक्ष जर समजू शकत नाही. पक्षाचे नेते येतात, मोठे मोठ्या गोष्टी करतात, भाषणात मोठं मोठं सांगतात की शिवसेना अशी आहे, शिवसेना अशी आहे, शिवसेना रस्त्यावरचे फटके मोठे केले, पण आज कुठे गेले पक्ष, आज कुठे गेले नेते, आज कुठे गेले पक्ष, आज कुठे गेले नेते? माझ्या पायाला जर काही झालं, दुखापत झाली, गॅंग्रीन सारखा प्रकार जर झाला तर मी वाचू शकणार नाही. म्हणून मी वाचलो तर मी अजून जनसेवा करू शकतो आणि मी जर समाजसेवा हे सोडली नाही आहे. परंतु आज सहा वाजता मी पक्ष नेतृत्वाला माझा राजीनामा पाठवून राहिलो. आज मी माझ्या पदाचा, मी शिवसैनिक या पदाचा सुद्धा राजीनामा पक्षाकडे सोपवणार आहोत, राजीनामा पक्षाकडे सोपवणार आहोत. जय महाराष्ट्र. आपण सर्वजण आजच्या पत्रकार परिषद मी जी आयोजित केली होती त्याला पत्रकार लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वात प्रथम मी स्वागत करतो. विषय होता नगर परिषद निवडणुकीचा.
आपलं नाव?
मी अक्षय दीपकराव गवळी, युवासेना शहर प्रमुख, प्रभाग क्रमांक बारा मधून मी उबाठाकडून निवडणूक लढवली होती, परंतु anjangaon सुर्जी, परंतु तिथे माझा पराभव झाला.
अंजनगाव सुर्जी.
पराभव झाल्यानंतर मी शांत न बसता स्वीकृत नगरसेवक या पदासाठी तयारी दर्शवली होती, पक्षाकडे मी मागणी केली होती, पण पक्षाने मला सांगितलं की बा हे होऊ शकत नाही. मी शांत राहिलो, परंतु तेरा तारखेला गटनेत्याचा फोन आला की उद्या तुला फॉर्म भरावा लागते. त्या अनुषंगाने मी डायरेक्ट बोललो की होत असेल तर मी भरतो बा, नाही तर मी अन्यथा या फॉर्म माझा स्वीकृत सदस्याचा भरत नाही.
गटनेते कोण?
गटनेते सुयोग खाडे, उबाठा पक्षाचे गटनेते आहेत ते. परंतु फॉर्म भरला, फॉर्म स्टँड झाला, फॉर्म वैध झाला माझा. माझ्यासोबत राजाभाऊ टांग या गावातले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा सुद्धा फॉर्म स्टँड झाला. विनोद पाटील यांचा सुद्धा फॉर्म स्टँड झाला, पंकजभाऊ मोदी यांचा सुद्धा झाला. आमचे चार फॉर्म असताना पक्षाच्याकडे मी विनवणी करत होतो की आता काय आहे बा, मला स्वीकृत सदस्य म्हणून घेण्यात यावे. माझ्या कामाच्या भरोश्यावर, माझ्याजवळ तर बाकीचं काही नाही आहे, पण कामाच्या भरोश्यावर आज मी जे अंजनगाव सुर्जीतल्या जनतेला सेवा देतो, मी असं म्हणत नाही काही सेवा देतो म्हणून उपकार करून आलो त्यांच्यावर, पण मी एक सामाजिक जे भान असते कार्यकर्त्याला जे लागते त्याच्यासाठी मी नेहमी अग्रेसर असतो. याच भावनेनं बा मला जर पद मिळालं तर माझ्यासारख्या एका शिवसैनिकाला आज पक्ष ग्रीप देऊन राहिला. ग्रीप देताना जे माझ्यासारखे बाकीचे सामाजिक कार्यकर्ते किंवा शिवसैनिक आहे यांनाही कुठेतरी मनोबल यांचं वाढलं असतं किंवा कार्यकर्त्याचा पक्ष विचार करते, परंतु विचार तर झालाच नाही. उलटा एका महिन्याच्या अंदर पहिले जनतेतून पराभव झाला, नंतर पक्षाकडून पराभव झाला असं मला वाटून राहिला आज. म्हणून माझी इच्छा होती बरेच दिवसाचं एक महिन्यापासून मी बोलतो बोलतो, परंतु या विषयावर निवडणुकीच्या अनुषंगाने मी काही बोललो नाही. परंतु आज वेळ आलेली आहे, पक्षानं माझ्यावर अन्याय केला. प्रमुख राजूभाऊ आकोटकर आहेत, मी आहो या शहरातला, परंतु आम्हाला कुठेही विश्वासात घेण्यात आलं नाही. पक्षाची जे काही चाल चालू होती म्हणजे ज्या मिटिंगा होत होत्या याच्यात पदाधिकारी हे दूर ठेवले गेले होते. आता त्याच्यावरही मला आशंका आहे की का बरं दूर ठेवले, कारण की आम्ही पक्ष चालवून राहिलो, पक्षाचं इथं नेतृत्व करून राहिलो आणि शेवटच्या याच्यात जेव्हा अशी घडी येते तर आम्हाला डावलण्यात येते. इथे तर आमदार आहे, विद्यमान आमदार महोदय इथे आहे अंजनगाव सुर्जीमध्ये.
नेमकं काय केलं त्यांनी?
नाही, मला सांगण्यात आलं की तू शेवटच्या दिवशी सोळा तारखेला की बा तू जिल्हा प्रमुखांसोबत कॉन्टॅक्ट कर. होल अँड सोल तर आमदार साहेबाचा इच्छा आहे.
म्हणजे तुमचा काय म्हणजे संशय कसा काय का?
माझा विषय असाच आहे, एकच म्हणणं आहे की एका इकडे पक्षाची जे वाटचाल असते, मी बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता आहो. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. निवडणुकी झाली, मी विषय सोडला होता, परंतु एक आशा असते मला कार्यकर्त्याला की बा आता नाही, आता पराभव जरी झाला जनतेच्या याच्यात तर आपल्याला बा स्वीकृत म्हणून घेतील, पण त्याच्यातही मला नकारार्थी सोच म्हणजे नकार देण्यात आला. परंतु तेरा तारखेला रात्री अकरा वाजता मला फोन आला,
नेमकी नेमकी काय प्रक्रिया झाली निवडणुकीची, काय कशी प्रक्रिया झाली, म्हणजे तुम्हाला कोणा सपोर्टिंग दिला
सपोर्टिंग झालाच नाही ना मला
आणि त्या सभागृहामध्ये काय झालं नेमकं?
की अक्षय गवळी फायनल झालेला आहे, परंतु पाणी कुठं मुरलं मी याचा शोध घेऊन राहिलो, वेळेवर नाकारल्या गेलो.
वेळेवर तुम्हाला.
तो जो प्रभाग आहे हा भाजप प्रणित प्रभाग आहे, तिथून मी लढलो. माझ्यासोबत ना नेता होता कोणता ना माणसं होते, माझ्या सहकाऱ्यांच्या भरोश्यावर आणि मी एक वैयक्तिक म्हणून निवडणूक लढलो. नावासमोर नगरसेवक हे पाठी लागणार नाही तिथपर्यंत मी चप्पल घालणार नाही. तेव्हापासून दीड महिन्यापासून मी आज चप्पल घालून नाही राहिलो, अनवाणी पायाने मी फिरून राहिलो. कार्यकर्त्याचं दुःख काय हे पक्ष जर समजू शकत नाही, पक्षाचे नेते येतात, मोठे मोठे गोष्टी करतात, भाषणात मोठं मोठं सांगतात की शिवसेना अशी आहे, शिवसेना अशी आहे, शिवसेना रस्त्यावरचे फाटके मोठे केले, मग आज कुठं गेले पक्ष, आज कुठं गेले नेते? माझा सवाल आहे त्यांना की आज तुम्ही जर एक सामान्य कार्यकर्त्याला ग्रीप देऊ शकत नाही, एक तर पक्षात पक्ष संघटनेत कार्यकर्ते ते वाढायला पाहिजे, तर इथं पक्ष कार्यकर्ते कमी होऊन राहिले, दुसऱ्या पक्षात चालले. आम्ही कसं तरी इथं निभून राहिलो. राजूभाऊ आकोटकर सारखा माणूस आज विंगच्या बाहेर फेकल्या गेला निवडणूक झाल्याबरोबर, तेही पडले, मीही पडलो. मग दोन्ही शहर प्रमुख जर पडले तर विश्वास त्यांना घ्या लागल ना, कुठं ना कुठं त्यांचाही विचार लागल काय करा म्हणून बा.
एका इकडे झेंडे लावणं, नारे लावणं, सतरंजा टाकासाठी काय पदाधिकारी पाहिजे, कार्यकर्ता पाहिजे. आणि जेव्हा लाभाचं पद द्यायचं काम येते तर दुसऱ्याला उभं करतात पक्ष. असं होतं, नऊ सदस्य आमच्या जवळ, नऊचा गट आमचा शिवसेना जनविकास आघाडीचा बनला होता. त्याच्या माध्यमातून आम्हाला असं वाटे की उपाध्यक्षपद आम्हाला भेटते, पण पाणी कुठं मुरलं हे लक्षात येऊन नाही राहिलं ना.
तुमच्या जिल्हा मग तुमच्या शिवसेनेच्या गेला मग बीजेपीकडे, त्याचं काय?
गटनेत्यानं, ते आता त्यांचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. गटनेत्यांनी स्वतः फॉर्म भरला, कुठं ना कुठं पक्षाचा आदेश असेल म्हणूनच तो फॉर्म स्टँड करून राहिला. त्याच्यासाठी काँग्रेसचे लोक नगरसेवक मागं घेऊन राहिले आणि सुयोग खाडेल व्हीप जारी करून राहिले सुयोग खाडेच्या नावाचा.
गटनेत्यांना गटनेते यांनी
मी आज मी निवडणूक लढलो, पडलो, आज अनुभव आला की कार्यकर्त्यानं सर्वात प्रथम आपलं घर पाहिलं पाहिजे, आपले व्यवसाय पाहायला पाहिजे, त्याच्यानंतर पक्षासाठी काम केलं पाहिजे. नाही तर काय होऊन राहिलं, तो बिचारा पाचही वर्ष एक आशा म्हणून काम करत राहतो आणि जेव्हा त्याचा तिकीटचा विषय येतो, निवडणुकीचा विषय येतो, तर त्याला डावलण्यात येते. तो कसा तरी त्याला तिकीट मिळाली तर जनता त्याला नाकारते. म्हणजे सरळ आरोप आहे की पैशाचा विषय होते. म्हणून माझं सामाजिक कार्यकर्त्यांले, चळवळीतल्या कार्यकर्त्यांले एकच आव्हान राहील, मी अनुभव घेऊन बसलो, कोणी सांगत नाही, मी आज सांगून राहिलो की तुम्ही सूचक व्हा, काही फायदा नाही आहे कोणत्या पक्षाचं काम करून अन्याय केला. आज अंजनगाव सुर्जीतल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सामाजिक कार्यकर्ते, माजी पदाधिकारी, माजी प्रशासनातले अधिकारी, पत्रकार महोदय, जिल्ह्याचे खासदार यांच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी जो निर्णय घेतला होता की मी जिथपर्यंत माझ्या नावासमोर नगरसेवक पद हे लावणार नाही तिथपर्यंत मी चप्पल घालणार नाही. परंतु कंडिशन आज अशी झाली आहे की माझ्या पायाला फोड झालेले आहे. मी तुम्हाला ते सर्वांना दाखवू शकतो. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सर्व लोकांचा मान ठेवून मी आज चप्पल परिधान करणार आहे. मी माझ्या पायाला जर काही झालं, दुखापत झाली, गँग्रीन सारखा प्रकार जर झाला तर मी वाचू शकणार नाही. म्हणून मी वाचलो तर मी अजून जनसेवा करू शकतो आणि मी समाजसेवा हे सोडली नाही आहे. परंतु आज सहा वाजता मी पक्ष नेतृत्वाले माझा राजीनामा पाठवून राहिलो. आज मी माझ्या पदाचा, मी शिवसैनिक या पदाचा सुद्धा राजीनामा पक्षाकडे सोपवणार आहोत आणि पुढची दिशा येणाऱ्या काही दिवसात मी ठरवेल आपल्या सर्वांच्या साक्षीनं.
म्हणजे आपण पक्ष सोडणार. धन्यवाद सर्वांचे. जीवनात असे खडतर पॉईंट येतच असतात.
अंजनगाव सुर्जी या ठिकाणी शिवसेनेचे युवा शहर अध्यक्ष अक्षय गवळी हे माझ्यासोबत आहेत आणि त्याच्यासोबत हितगुज करत आहोत. ते आज सायंकाळी आपल्या पदाचा राजीनामा देत आहेत आणि त्यांचे जे आरोप आरोप आहेत पक्षश्रेष्ठीवर आणि स्थानिक जे काही नेतृत्व आहे त्यांच्यावर, त्यांच्याकडून जाणून घेऊया. पण जे काही आरोप केलेले आहेत या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतली होती, तर नेमके आरोप कोणावर आहेत आणि कसे आहेत, आपल्यासोबत गद्दारी कोणी केली?
गद्दारी तर माझ्यासोबत झाली, मी दुसऱ्याला म्हणणार नाही.
एका इकडून पक्ष नेतृत्व सांगते की बा फॉर्म भरू नको आणि दोन दिवसा अगोदर स्वीकृत नगरसेवकाचा माझा फॉर्म स्टँड होते. गटनेत्या जेव्हा माझ्यासोबत येते, माझा फॉर्म स्टँड झाला, सर्व झालं, त्यावेळेस बोललो होतो की बा होत असेल तर मी फॉर्म टाकतो, नाही तर मी टाकत नाही. म्हणजे माझं जे पानिपत केलं हे पक्षातल्याच लोकांनी केलं असं मला वाटतं.
नेमकं कोण त्यांच्या नेमकं तुम्ही म्हटलं की
आता गटनेता गटनेते आले होते सोबत, गट गटनेता गटनेता सुयोग खाडे.
गटनेता नेता कोण, नाव काय त्यांचं, आणखी त्यानंतर
त्यानंतर ज्या अर्थी गटनेत्यांना कुठून ना कुठून आलंच असेल का बा त्याचा फॉर्म स्टँड कर म्हणून बा, आमदार महोदय म्हणा, पदाधिकारी म्हणा पक्षाचे, तो तर काही एकटा निर्णय घेऊ शकत नाही याचा.
कोण कोणाचं कोणाचं आलं सर? म्हणजे आपला आरोप पक्षश्रेष्ठी म्हणजे गटनेता आणि आमदार यांच्यावर आहे.
गट गटनेता व आमदार. हो.
सांगितलं की जो आरोप माझा आहे हा स्थानिक गटनेता आणि स्थानिक आमदार यांच्यावर आहे आणि माझ्यावर जो अन्याय झालेला आहे, माझ्यासोबत गद्दारी झालेली आहे असं त्यांचं असं म्हणणं आहे. परंतु या संपूर्ण तालुक्यामध्ये शहरामध्ये एकच चर्चा चालू आहे की जे काही नगरसेवक आहे फुटले आणि कशामध्ये फुटले, मनी लॉन्ड्रिंग झाली काय, हे चर्चेला उधाण आलेल्यासारखं या ठिकाणी दिसत आहे. आणि त्याचप्रमाणे या सायंकाळी अक्षय गवळी हे सहा वाजता आपल्या पदाचा राजीनामा पक्षश्रेष्ठीकडे पाठवणार आहेत. बहुजन इंडिया न्यूज साठी आणि Josh Marathi मनोज मेळे, अंजनगाव सुर्जी.